रामकृष्ण हरी. मित्रांनो, आज आपण अ, गौरी आवहन हा व्हिडिओ तुम्हाला मी दाखवणार आहे. तरी मित्रांनो, आज अ, पांडुरंग शेठ बोरेकर यांच्या घरी आपण गौरी आवाहनाचा व्हिडिओ तयार करणार आहे. तरी मित्रांनो, चला आपण पाहूया गौरी आवहन. नाही, तुमचं मोबाईलचं मला सिस्टम नाही माहिती.
तुला काय माहिती?
येत जाऊ दे.
गौराई कशाच्या पावली आली? गौराई कशाच्या पावली आली? नुसती सोन पावलं नाही, सोन्या चांदीच्या, पैशाच्या. गौराई कशाच्या पावली आली?
मला काय करायचं आहे, मी नंतर रेकॉर्ड वेगळं करणार आहे. गाणं रेकॉर्ड. थांब जा, थांब या, थांब, त्याच्या पुढे जातो मी. एवढं ते घेऊ द्यायचे.
गौराई कशाच्या पावली आली? आपल्या घरात एक मोठी होती ना त्या ह्याला
एकच आहे. एकच आहे.
दोन
पळ घरी चल. येडी म्हणतात तुला बघ.
बोलू नको ना मध्ये.
हे नाही बसणार फराळाचं.
असं म्हणणार तसं म्हणणार, परत ओरडशील माझ्या नावाने.
आजच नाही, आजच नाही ते आज
थांबा, रुमाल वावळायची मला. कालाबाई आली, कालाबाईला घे, कालाबाई बोला.
बाईला घे बाईला.
काय कालाबाईला
हा, बाईला बोल. बाईला बोल, बाईला घे, बाईला.
कालाबाईला तेवढंच पाहिजे.
बाईला बसून घे.
हा ताई, तुम्ही कधीपासून गौराय बसवता? किती वर्ष आहे?
ते विचारा, ते सांगाय.
आम्हाला.
गौऱ्या ग जाती खेळाया ग, गौऱ्या ग जाती खेळाया ग, हार ग देवीला कोटीला ग, हार ग देवीला कोटीला ग.
एक मिनिट मावशी, तुम्ही कधीपासून गौराय बसवताय?
तुम्ही एका बसला.
हा ताई, तुमचं कितवं वर्ष आहे गौरायचं?
पंचवीस.
पंचवीस वर्ष आलं गौराय बसवता.
हा.
आ, तुम्ही आ, गौराय किती दिवसाचे आहे यावर्षी?
तीन.
तीन दिवसाचे आहे.
हा.
आ, पहिल्या दिवसाचं महत्व काय?
पहिल्या दिवशी आम्ही गौराई धुवायला जातो, गौराई धुवून येतो. मग त्या लक्ष्मीच्या पावलाने घरात घ्यायच्या, मग त्यांचं सजावट करायची, मग त्यांना अशा बसवायच्या.
मग त्यांची सजावट करायची.
बरं, दुसऱ्या दिवशी काय करता तुम्ही?
दुसऱ्या दिवशी लक्ष्म्यांचा कार्यक्रम असतो, तो आम्ही लक्ष्म्या घेतो सगळ्या मिळून. मग लक्ष्म्या घेतल्यानंतर.
पुरणपोळीचा नैवेद्य दाखवतो.
अजून अ, विसर्जनाच्या दिवशी काय काय असतं तुमचं?
विसर्जनाच्या दिवशी आम्ही सगळ्या महिला मिळून खेळ खेळतो, फिरायला जातो. तिथनं गणपती वगैरे घेऊन आम्ही मंदिरातून तळ्यापर्यंत जातो.
अच्छा, बरं. तुम्ही हे जो गौरी गणपतीचा उत्सव साजरा करतात यातून तुम्हाला काय आनंद वाटतो?
आमचं मन प्रसन्न होतं, घरामध्ये सुख शांती मिळते आम्हाला.
अच्छा, शांती मिळते. अ, पुढच्या वर्षी तुम्ही म्हणजे आता ही तुमची आता जी गौराई बसवता तुम्ही आज, हे अ, कुठपर्यंत म्हणजे तुम्ही पुढचं कुणाला देता बसवण्याचं काम? अच्छा, हे तुमच्या सासूनी बसवला, हे तुम्ही, तुमच्यानंतर तुमची सुनबाई. अच्छा, धन्यवाद. तुम्ही दोन शब्द या मावळ शक्ती यूट्यूब चॅनलला. धन्यवाद दादा. अ, नमस्कार दादा.
नमस्कार.
अ, नाव सांगा पहिले तुमचं.
माझे नाव पांडुरंग दुर्ण बोरेकर.
अ, तुमचं हे गणपती गौरी गणपतीचं कितवं वर्ष आहे?
कमीत कमी ते चाळीस ते पन्नास वर्ष झाली.
चाळीस वर्ष आली.
इथं
तुम्ही अ, खूप उत्साहानं सक्रिय भाग घेता, अ, तुम्हाला ह्याच्यातून आनंद के- कसा वाटतो?
हां, भरपूर आनंद असतो.
असतो. बरं, अ, तुम्ही आता तुम्ही स्वतः बसवता का मुलं बसवतात आता?
राजकारण आहे.
अच्छा, मुलं बसवतात, पण त्यामध्ये तुम्ही आहेत ना?
त्यांच्या त्यांच्या ताब्यात दिला आता. सहकुशीने आपण करतो सब कार्य ते.
अच्छा, धन्यवाद दादा तुम्ही दोन शब्द बोलल्याबद्दल. विशेष गणपती दिसू दे. दादा थांबा तिथंच. कट कर. हा व्हिडिओ आपणास आवडल्यास मावळ शक्ती या यूट्यूबला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.